माझ्या प्रभागात सगळ्या लोकांना माझं परिवार म्हणून समजणार. त्यांच्या अडचणी, जसं आपण आपल्या परिवारात पूर्ण योगदान देत आहोत, आपण बघतो काय अडचणी आहे, तसं जनता हे आपलं परिवार आहे.
नमस्कार मित्रांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र. RB मराठी संवाद न्यूज मध्ये सर्व आमच्या दर्शकांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, चिखली नगर परिषद निवडणूक 2025च्या रणधुमाळीला या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. अनेक पक्षांचे उमेदवार रिंगणामध्ये उतरलेले आहेत, नगराध्यक्षपदासाठी उतरलेले आहेत, नगरसेवक पदासाठी उतरलेले आहेत. त्यांचं व्हिजन काय आहे, कशा पद्धतीनं ते जनतेचा, मतदारांचा या ठिकाणी सुसंवाद या ठिकाणी ते साधतायत आणि कशा प्रकारचं या ठिकाणी त्यांना प्रभागामध्ये, या शहरामध्ये विकास करायचा आहे, नेमकं व्हिजन काय आहे आणि त्याच्या मनामध्ये कोणत्या दिशेने ती वाटचाल करणार आहेत, ही हितगुज करण्यासाठी आज आम्ही वेगवेगळ्या प्रभागातनं या ठिकाणी जे उमेदवार रिंगणामध्ये आहेत त्यांच्यासोबत सुसंवाद या ठिकाणी करत आहोत, जेणेकरून आपल्या चिखली शहराचा, गावाचा जो विकास आहे, जो रखडलेला विकास आहे, त्या विकासामध्ये भर टाकण्यासाठी यांचा काय प्रयत्न राहणार आहे, ह्या सर्व गोष्टी त्यांच्याकडनं आपण जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत जे नगरसेवक पदाचे उमेदवार उभे आहेत, प्रभाग क्रमांक 14 ब चे श्री मोहित धनंजय व्यवहारे. मित्रांनो, मोहित धनंजय व्यवहारेबद्दल जर सांगायचं जर म्हटलं तर ते एक युवा नेतृत्व या ठिकाणी पुढे आलेलं आहे आणि जनता कशा पद्धतीने त्यांच्याकडे बघणार आहे आणि त्यांच्याकडनं काय अपेक्षा आहे जनतेच्या, हे सुद्धा त्यांच्याकडनं या ठिकाणी जाणून घेतोय. हार्दिक स्वागत, सुस्वागतम सर. आज आपण जी उमेदवारी आपल्याला भारतीय जनता पार्टीकडनं या ठिकाणी मिळालेली आहे, काय सांगणार?
सगळ्यात पहिले RB मराठीचं मी स्वागत करतो, जे माझे बाईट घ्यायला आले, तुमचं सुस्वागतम. त्यानंतर मी हे सांगत इच्छितोय की मी या क्षेत्रात नौका आहे, तरी पण आपली चिखलीची विकास कन्या सो आमदार श्वेताताई महाले पाटील यांनी माझ्यावर प्रचंड विश्वास केला, त्याच्याबद्दल मी त्यांचं व पक्षाचं खूप धन्यवाद आहे, त्यांचा आभारी आहे की त्यांनी एक नवीन पिढीला जे प्रोत्साहन केलं की तुम्ही पण काही करू शकतात, आमचा जो विश्वास जतवला त्याच्यावर मी कधीच निराश पडू देणार नाही.
पण आज हे तुम्ही कोणतं पाऊल घेऊन या ठिकाणी पुढे जात आहे, कारण की मतदारांच्या अपेक्षा या ठिकाणी भरपूर आहेत, कोणतं विजन घेऊन जाणार?
माझ्या प्रभागात सगळ्या लोकांना माझं परिवार म्हणून समजणार. त्यांच्या अडचणी, जसं आपण आपल्या परिवारात पूर्ण योगदान देत आहोत, आपण बघतो काय अडचणी आहे, तसं जनता हे आपलं परिवार आहे. जनतेचा प्रश्न काय आहे, त्यांना काय समस्या आहे, त्याचा प्रश्न आपण कसं सॉल्व्ह करू शकतो, या सगळ्या गोष्टींकडे मला लक्ष द्यायचं आहे. चांगल्यात चांगल्या ठिकाणी जी गोष्ट त्यांना तक्रार आहे, जनता ही चांगलीही फीडबॅक देत असतात, काही वाईटही बोलत असतात, पण आपण चांगल्या प्रकारे कसं त्याला टॅकल करतो, कसं जनतेला खुश करू शकतो, याचा मी प्रचंड विचार करणार आहे.
उद्याला जी प्रचंड जाहीर सभा होणार आहे तिथे लाडक्या बहिणीचे जे लाडक्या भावांचे जे देवाभाऊ आहे ते देवाभाऊ या ठिकाणी येणार आहे आणि जनतेला, मतदारांना या ठिकाणी संबोधित करणार आहे.
त्याच्याबद्दल दोन शब्द काय सांगणार?
मी प्रचंड खुश आहे. मी व पूर्ण भारतीय जनता पक्षाचे जितके पण अधिकृत उमेदवार आहे ते प्रचंड खुश आहे. का बरं आपल्या महाराष्ट्राचे आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब हे स्वतः उद्या एक मोठी सभा घेऊन इथे येत आहे. त्यांचं प्रोत्साहन हे आमच्यासाठी खूप मार्गदर्शक असणार आहे. ते इथे येत आहे, यांनी आम्हाला खूप खूप मोठा आशीर्वाद भेटणार आहे त्यांच्या रूपात, कारण त्यांचं येणं ही आमच्या विजयाची एक पहिली पायरी आहे.
बरोबर, आपण युवा आहात, युवकांसाठी ज्या रोजगाराच्या वाटा असतील, विविध त्यांचे जे प्रश्न आहेत ते प्रश्न सॉल्व्ह करण्यासाठी पुढचं पाऊल आपलं कसं असेल युवकांसाठी?
मी एक स्वतः यूथ आहे. एक यूथ म्हणून मी विचार केला की आजकालची पिढी ही इथे कमी जॉब फॅसिलिटीज असल्यामुळे पुणे, मुंबई, बाहेर मेट्रो सिटीजमध्ये पळतात. तर तो प्रश्न मी बघितला आहे की यूथ जे आहे हे आपले गाव सोडून शहरांकडे पळत आहे. तर ते का पळत आहे? कारण ते रोजगार नाही. त्यांना परत कसं आणता येईल याच्यावर मला विचार करायचा आहे. मी स्वतः लहान आहे, पण माणूस अनुभवाने शिकतो. याच्यावर विचार करणार आणि चांगले चांगले मुद्दे करून त्यांना रोजगार देण्याचा प्रचंड प्रयत्न करणार.
आपल्या परिवारामध्ये सुद्धा या ठिकाणी निवडणूक या ठिकाणी लढलेले आहेत आणि आपला परिवार हा जो एक सुसंस्कृत परिवार आहे, जेणेकरून या ठिकाणी सहकार क्षेत्र असेल, एकमेकांना सहाय्य करू अवघे तो सुपंथ या ओळीप्रमाणे चालणारा हा तुमचा परिवार. आणि त्या परिवाराकडनं मतदारांच्या या ठिकाणी भरपूर काही अपेक्षा आहेत, कारण की तुमचे वडील सुद्धा सामाजिक क्षेत्रामध्ये वलय असल्यामुळे त्यांचा सुद्धा तो गाढ अभ्यास आहे आणि मतदारांसोबत कन्व्हे या ठिकाणी करताना दिसतंय.
हो.
काय सांगणार?
सगळ्यात पहिले <clears throat> Bharatiya Janata पक्षाकडून 1974 साली माझी आजी नगरपालिकेचे इलेक्शन लढले होते व नगरसेविका झाले होते. 1991 साली माझे आदरणीय काका बालाजी अर्बनचे अध्यक्ष हे मंगेश काका व्यवहारे हे 1991 साली नगरसेवक होते. 2006 साली माझे बाबा पण उभे होते, पण दुर्दैवाने थोड्या कारणामुळे, थोड्या मतांमुळे ते पडले. त्यांना खूप इच्छा होती की त्यांनी जनतेची सेवा केली पाहिजे.
नाही, हार जीत चालूच असते.
हार जीत चालू असते, पण जनतेची सेवा करण्याचं जे त्यांचं स्वप्न होतं, आज त्यांचं स्वप्न मी पूर्ण करतो याचा मला अभिमान वाटतोय. आमच्या घरात मी तिसरी पिढी आहे. आजीची पिढी, काका बाबांची पिढी आणि माझी पिढी, तिसरी पिढी आहे. आम्ही पहिल्या पिढीपासून आतापर्यंत भारतीय जनता पक्षाचे होतो, आहे आणि राहणार.
मित्रांनो, हे राष्ट्रीय स्वयं संघ आणि भारतीय जनता पार्टी सोबत त्यांची नाळ या ठिकाणी जुंपलेली आहे. शैक्षणिक सत्र असेल, सहकार क्षेत्र असेल आणि सामाजिक जे वलय आहे ते वलय या कुटुंबावरती या ठिकाणी संस्कारजन्य हे कुटुंब या ठिकाणी दिसत आहे असं त्यांच्या बोलण्यातून या ठिकाणी व्यक्त होत आहे.
मला अजून एक पॉईंट बोलायचा होता, सॉरी तुम्हाला इंटरप्ट करतोय, पण एक पॉईंट असं बोलायचा होता की मी आज काही नसताना पण मी माझ्या क्रीडा एक क्रीडा उद्योग मी काढलेला आहे, ज्याच्यामध्ये मी टर्फ, फुटबॉल, बॅडमिंटन कोर्ट काढतो आहे.
ओके.
नंतर मी अजून त्याच्यात 2-3 गेम्स आणणार आहे. चिंच परिसरात मी जिम काढतो आहे. ती जिम माझी 3 फ्लोअरची असणार आहे. पहिला सेक्शन आपलं कार्डिओ असणार आहे, दुसरं स्ट्रेंथ असणार आहे आणि तिसरं क्रॉसफिट असणार आहे. आज काही नसताना पण मी लोकांना बाहेर ॲक्टिव्ह करण्यासाठी काही ना काही योगदान करत आहे आणि पुढेही समाजासाठी भरपूर करणार.
मित्रांनो, सामाजिक दायित्वाची जी भूमिका आहे ती भूमिका अतिशय महत्त्वाची आहे, कारण ही जी निवडणूक आहे ही अटीतटीची या ठिकाणी झालेली आहे, प्रतिष्ठेची या ठिकाणी झालेली आहे, परंतु गाव सुद्धा या ठिकाणी सांभाळणं महत्त्वाचं असतं, कारण की गावाचा विकास सुद्धा महत्त्वाचा असतो आणि मतदारांचा विकास सुद्धा महत्त्वाचा असतो. ते सर्व गोष्टी या ठिकाणी लक्षात घेता आज त्यांच्यासोबत आपण सुसंवाद केलेला आहे. तुमच्या पुढील वाटचालीस खूप खूप शुभेच्छा या ठिकाणी मोहित साहेब.
तुमचा आभार की तुम्ही माझ्या घरी आलेत. तुमचं most most thank you.
Okay, thank you.